महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांनी कर्जतमध्ये भाजपासह इतर सर्व मित्रपक्षांच्या स्वतंत्र बैठका घेत कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधला. कर्जत तालुक्यामध्ये पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी दिवसभरात मिरजगावसह कर्जतमध्ये विविध ठिकाणी बैठका घेतल्या. यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि मनसे या राजकीय पक्षांबरोबरच कर्जत शहरामधील व्यापारी वर्गाबरोबर बैठक घेतली, तर बार असोसिएशनमधील वकिलांबरोबरही संवाद साधला. या शिवसेनेच्या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर शबनम इनामदार, तालुकाध्यक्ष बापूसाहेब नेटके, युवक तालुकाध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्यासह तालुक्यामधील अनेक शिवसैनिक हजर होते. याप्रसंगी शिवसैनिकांनी मोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त केल्या, तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांनी सर्वांबरोबर संवाद साधताना महायुतीचे उमेदवार डॉक्टर विखे पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
आज महायुतीचा दक्षिण लोकसभा कर्जत लकी हॉटेल या ठिकाणी सभागृहामध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माजी मंत्री रामजी शिंदे साहेब आणि जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील सर्व शिवसैनिक युवक असतील, युवा तसेच महिला आणि फादर बॉडीचे सर्व बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, जिल्हा परिषद गण गणप्रमुख, शाखा प्रमुख सर्वच कार्यकर्त्यांची या ठिकाणी महत्त्वाची या ठिकाणी आज लोकसभा निवडणूक संदर्भामध्ये आज बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आणि राधाकृष्ण विखे पाटील सन्माननीय पालकमंत्री हे आणि शिंदे साहेब सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि महायुती म्हटल्यानंतर आम्ही एक त्याच्यातील घटक पक्ष असल्या कारणानं आमचे सर्व शिवसैनिक कर्जत तालुक्यातील हे महायुतीच्या जो उमेदवार आहेत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या लोकसभा उमेदवार या नात्यानं त्यांचा आम्ही सन्मानपूर्वक आदर करून सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी त्यांना सर्व मदत म्हणजे लोकसभेच्या उमेदवाराच्या नात्याने मतदानारूपी सर्व आम्ही प्रयत्न करून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहेत. या ठिकाणी एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.